सध्या एकतीस डिसेंबरची तयारी जोरात चालू आहे, त्यात कोंबड्याही आत्महत्या करायला लागल्यात.
वापस तो आ जाया.
म्हणजेच माझा म्हणण्याचा उद्दिष्ट असा की एकतीस डिसेंबरची तयारी जोरात चालू आहे. एकतीस डिसेंबरसाठीचे नियम तुम्हाला माहीत आहेत का? तर लोकांना न्यू इयरचे सेलिब्रेशन करता यावं यासाठी राज्य सरकारने दारूची दुकाने जास्त वेळ उघडी ठेवण्याचा निर्णय घेतला. इथे अकरा वाजता दुकाने बंद होतात, पण न्यू इयरचा विचार करता ते आता चालू राहणार एक वाजेपर्यंत. तर पब आणि बार यांची पहाटे पाच पासून दारू विकण्याची परवानगी देण्यात आली आहे. जरी दारूचे दुकान पहाटे पाच पासून उघडे असली तरी हॉटेल आणि रेस्टॉरंटमध्ये चार पॅकपेक्षा जास्त दारू मिळणार नाही. हॉटेल अँड रेस्टॉरंट असोसिएशन या वेस्टर्न इंडियाने एकतीस डिसेंबरसाठी हे धोरण लागू केले आहे, कारण दारूच्या नशेमध्ये ॲक्सिडेंट, अयोग्य वर्तणुकीची शक्यता असते, त्यामुळेच निर्णय घेण्यात आला आहे असे प्रदीप शेट्टी यांनी म्हटले आहे. त्यासाठी तुम्ही पार्टी करताना या नियमांचं पालन नक्की करा.